पहिला दंडवत हाय इसाव्यापासूनी, सावळ्या पांडुरंगान न्याव रथात बसवूनी, रथात बसवूनी न्याव रथात बसवूनी. दुसरा माझा दंडवत चंद्रभागच्या अलीकड, सावळ्या पांडुरंगान मला न्याव पलीकड, न्याव पलीकडन मला न्याव पलीकड. तिसरा दंडवत चंद्रभागच्या वाळवंटी, सावळ्या पांडुरंगान झाल्या पुंडलिकाच्या भेटी, पुंडलिकाच्या भेटीन झाल्या पुंडलिकाच्या भेटी. चौथा माझा दंडवत नामदेवाच्या पायरी, सावळ्या पांडुरंगान चोखा मेळा तो बाईरी, चोखा मेळा तो बाईरीन चोखा मेळा तो बाईरी. पाचवा माझा दंडवत चढ घाटाच्या पायऱ्या, सावळ्या पांडुरंगान भेट घ्यावीत सोयऱ्या, घ्यावीत सोयऱ्यान भेट घ्यावीत सोयऱ्या. सहावा माझा दंडवत उभी राहिले बारीला, माझ्या ग दर्शनाची न चिंता पडली हरीला, पडली हरीला न चिंता पडली माझ्या हरीला. सातवा माझा दंडवत उभी राऊळाच्या कोना, सावळ्या पांडुरंगान इटवरील्या मोहना, इटवरील्या मोहनान इटवरील्या मोहना. आठवा माझा दंडवत उभी राहिले इटपशी, सावळ्या पांडुरंगान संता संगती कर गोष्टी, संगती कर गोष्टीन संता संगती कर गोष्टी. नववा दंडवत उभी साखळ दंडापाशी, सावळ्या पांडुरंगान पातकाच्या जाळ राशी, पातकाच्या जळ राशीन पातकाच्या जळ राशी. दहावा माझा दंडवत राऊळात झाली दाटी, सावळ्या पांडुरंगान होती संताच्या भेटा भेटी, होती संतांच्या भेटा भेटीन होती संताच्या भेटा भेटी.
अकरावा माझा दंडवत गरुड खांबाला घाली येडा. बोल सावळा पांडुरंगन जनी आलिया वाट सोडा. आलिया वाट सोडा न जनी आलिया वाट सोडा.